सव्वीस जून हा आंतरराष्ट्रीय ड्रग विरोध दिवस आहे. त्या संदर्भातली काही माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगत आहे. आजकाल अंमली पदार्थांचा वापर करणारे अनेक तरुण आणि किशोरवयीन आहेत. सोप्या भाषेत सांगायचे तर मुलांचे अंमली पदार्थांचे व्यसन वाढत आहे. यासाठी त्यांनी सर्व प्रकारच्या औषधाचा अवलंब केला आहे. जाणून घ्या अंमली पदार्थांचा गैरवापर आणि अवैध तस्करीविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवसाचे महत्त्व. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनाचा इतिहास. अज्ञानाअभावी ते या चिखलात अडकले आहेत. याचा त्यांच्या आरोग्यावर आणि करिअरवर खोलवर परिणाम झाला आहे. सात सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी संयुक्त राष्ट्रसंघाने समाजाला अंमली पदार्थ मुक्त करण्याचा ठराव सादर केला. सव्वीस जून रोजी आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थांविरुद्ध दिवस साजरा करण्याचे आवाहन केले जाते, जे सर्व देशांनी एकमताने स्वीकारले. सव्वीस जून रोजी पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय ड्रग्ज विरुद्ध दिवस साजरा करण्यात आला. तेव्हापासून हा दिवस दरवर्षी सव्वीस जून रोजी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनाचे महत्त्व. किशोरवयीन मुलांमधील अंमली पदार्थांचे व्यसन आणि तस्करी रोखणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. यामुळे किशोरवयीन मुलांचे भविष्य सोनेरी होईल. आज जगभरात अंमली पदार्थांच्या व्यसनाविरुद्ध जनजागृती मोहीम आहे. त्यातून लोकांना दारूमुळे होणाऱ्या हानींची जाणीव होते. ड्रग्ज आणि अवैध तस्करी रोखण्यासाठी भारतातही कडक कायदे आहेत. मात्र लोकांनी जागरूक राहणे गरजेचे आहे. सहकार्याशिवाय हे शक्य नाही. यासाठी आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त ड्रग्ज आणि बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांना सत्याच्या मार्गावर नेण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी भावना व्यक्त होत आहे. यानिमित्ताने ही माहिती अधिकाधिक शेअर केल्यास ही जनजागृतीच ठरेल. त्यामुळे ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.